अ साहेब इकडे या. का हो साहेब, कुठे चालले ताना तानात?
दवाखान्यामध्ये चालू होतो जरा अण्णा.
दवाखान्यात काय इंजेक्शनची आठवण येऊ राहिली का तुम्हाला?
काय हो अण्णा, इथं कंबर माझा काटा झाला कमराचा, इथं आदुळ आदुळ जाम. तुम्हाला माहिती आहे का काय गाव बसणं ते गंगापूर पर्यंत काय रस्ता खराब आहे, कमरा इतके खड्डे.
हे बघा साहेब, आमच्या तालुक्याचा इंटरनॅशनल हायवे येतो आणि एक नंबर हायवे.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
त्या रोड बद्दल काही बोलायचं नाही.
कशाचा काय इंटरनॅशनल हायवे तो गंगापूरचा? इथं माझीच कंबर इंटरनॅशनल झाली आहे. घालीन शेंगदाण्याच्या गोळ्या मग तुम्हाला बी त्या रस्त्यावर आलेल्या बी.
अरे तुम्ही मला कोण बोल राहिले? येऊन दोन माझ्या मागच अन्नाच मागे लागायचे तुम्ही.
काय रस्ता असा करते ती वय निका वरण मुरुम टाकते ते पाणी निका वाहून जातो मुरुम, आणि परत पावसाचे कमरा इतके खड्डे होते तर माणसाने गाड्या चालवायच्या का कशा करायच्या? बघतोच तुमच्याकडे, थांबा जरा. आता घालतोच तुम्हाला जिलेबीच्या बेड्या आणि शेंगदाण्याच्या गोळ्या डायरेक्ट बारा महिने स्विच ऑफ करावंच लागेल तुम्हाला.